हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली चाळीसावी कथा आज आपण सुरू करतोय. ही कथा आहे भक्त श्री नवलकिशोर दासजी यांची. या कथेमध्ये गोपालकृष्णाचा नटखट स्वभाव कसा होता हे आपल्याला ऐकायला मिळणार आहे. नंदग्राम येथील नंदबाबाचं मंदिर आहे. साधारण हे मंदिर अठराव्या शतकाच्या शेवटच्या काही वर्षांमध्ये अगदी मोडकळीला आलेलं होतं. त्याच्यातील मुख्य गाभाऱ्याच्या समोरचा जो सभामंडप असतो, ज्याला जगमोहन असं म्हणतात, त्याच्या फरशीची सगळी वाट लागलेली होती आणि ती उखडून सगळी फरशी ही उबडखाबड झालेली होती. त्यामुळे त्या नंदलालाला तिथून धावपळ करताना फार त्रास होत होता, रांगताना खूप त्रास होत होता. त्यामुळं नंदलालाच्या मनात आलं की किती चांगलं झालं असतं ना की ही फरशी जर एक चिकण्या संगमरवराची असती तर. आता हा परमेश्वर अखिल ब्रह्मांड नायक सर्वेश्वर सर्वाचा अधिपती नियंता, त्याच्यासाठी एक फरशी बदलणं ही काही खूप मोठी गोष्ट होती का? ज्याची अघटघटन अघटन घटनपट्टी अशी माया ही एका क्षणामध्ये अनंत कोटी ब्रह्मांडांचं सृजन करते, इतकी जिची क्षमता आहे, ती काय हे छोटंसं कार्य देवासाठी करू शकली नसती का? करू शकली असती. पण असं असूनही ह्या व्रजभूमीमध्ये ती नुसती हातावर हात ठेवून बसून राहिलेली होती. असं करायला ती विवश होती, कारण तिचा प्रभू भक्तांच्या पुढे विवश होता. ह्या विवशतेचं कारण असं की ह्या व्रजभूमीमध्ये प्रभूचा एक दुसराच अवतार आहे. तो तिथे प्रभू नाही तर नंद यशोदेचा दुलारा आहे, श्रीदाम सुदामा यांचा सखा आहे, गोपियोंचा माखनचोर गोपाल आणि रासबिहारी आहे. इथे त्याचं एकमात्र लक्ष ही या सर्वांची प्रेमसेवा घेणे आणि त्याचा रसाचा आस्वादन करणे हे आहे. आपलं रसिक शेखरत्व हे इथं तो सार्थ करतो आणि आपली प्रेमरसाची निरंतर वाढणारी भूक तो इथे भागवून घेत असतो.
हे इथे अतिशय पराधीन असतो तो. इथे त्याला जे भक्त खायला घालतील तेच तो खातो, जे प्यायला देतील तेच तो पितो, ते जे वस्त्र देतील तीच तो घालतो. आणि अशा प्रकारे प्रेमभक्तीनं त्यांनी जे दिलेलं असेल त्या सगळ्याचा स्वीकार करून त्यातला प्रेमरस तो चाखत असतो. मग तो भक्त कुठे ठेवेल तिथे तो आनंदाने राहतो. तो सोन्याचा महाल असो किंवा एखादी गवताची झोपडी असो, त्यांना वैकुंठामध्ये अशी झोपडी कुठे मिळणार आहे प्रेमरसाने बांधलेली. त्यामुळे भक्ताने प्रेमाने तयार केलेला कणन कण या भक्तप्रेमाच्या रसाने भिजलेला असतो आणि म्हणून त्याला त्याचं मोठं अप्रूप असतं. याच्या साऱ्या शक्ती ह्या इथे व्रजभूमीमध्ये त्यांच्यापासून दूर जाऊन <clears throat> उभ्या असतात आणि आपली मदत या परमेश्वराला कधी लागेल ह्याची वाट पाहत त्या सदा त्यांच्याकडे पाहत असतात. संगमरवराचा फर्श हा सुद्धा कोणातरी भक्तांनी प्रेमाच्या सेवेमध्ये या परमेश्वराला अर्पण केला पाहिजे, ते काम केलं पाहिजे. मग भ भगवान असा विचार करू लागलाय की असा कुणी जर भक्त मला दिसला तर मी त्याला सांगेन आणि त्याच्याकडून हे काम करवून घेईन. कारण अशा भक्तांना काहीही मागायला आणि केव्हाही मागायला त्यांना अजिबात लाज वाटत नाही. ते मागतात, पण अर्थातच आपल्या प्रिय भक्तांच्याकडेच. आणि भक्त सोडून त्यांना आहे तरी कोण ना, की जो भक्त आहे तोच त्याचं ऐकून घेईल. हे सगळे भक्तच त्याचे सगळ्या प्रकारचे नाते रिश्तेदार आहेत. कुणी भाऊ आहे, कुणी सखा आहे, तर कुणी त्याचे माता पिता आहेत. आणि मग आपल्या लोकांना मागण्यात शरम काय? पण त्याच्याकडे आणखीन एक असा गुण आहे की जो त्याला आपला वाटतो ना, त्याला कायमचं आपलं बनवण्यात आणि आपल्या नादी लावण्यात, त्याच्याशी मैत्री करण्यात त्यांना एक क्षणही लागत नाही. त्यांच्या नजरेची जादूच अशी आहे, त्यांची मोहिनी शक्तीच अशी आहे की जो त्यांच्यासमोर एकदा येईल आणि त्यांच्या नजरेला नजर मिळवेल तो सदासाठी त्यांचाच होऊन जातो आणि मग त्याला दुसरं जगच राहत नाही.
अशा प्रकारे आपलेपणाची किंवा आपल्या रूपदर्शनाची एखादी झलक दाखवून तो त्याला आपला वेडा करतो आणि मग त्याच्याकडून आपलं जे काय काम असेल ते व्यवस्थित करून घेतो. आणि तरीसुद्धा तो दिसायला मोठा अगदी भोळा भाबडा म्हणून आपल्यासमोर येतो. याही वेळेला असं चतुराईनीच काम करायचं त्यांनी ठरवलेलं होतं आणि तो अवसर त्यांना मिळाला. राजस्थान येथे अलवर जिल्ह्यात चौधरी का नगला ह्या नावाच्या गावाचं नावाचं एक गाव आहे. तिथे श्री नवलकिशोर म्हणून एक जण गृहस्थ राहत होते. ते गौड ब्राह्मण होते आणि रामानुज संप्रदायामध्ये दीक्षित होते. अर्थातच विष्णू भगवंताची उपासना ते करत असत. पण त्यांची आई श्रीमती हिरादेवी ही मात्र श्रीकृष्णाची म्हणजे गोपाळ कृष्णाची, नंदलालाची निस्सीम भक्त होती आणि ती अतिशय भक्तमती अशी होती. तिच्या भक्तीमध्ये इतकी शक्ती होती की नंदलालाची अगदी पूर्ण कृपा तिच्यावरती होती. त्या पूर्ण कृपेचा अनुभव ह्या सर्वांना असा आला की एकदा दुमजल्याचे ज्या जे त्यांचं घर होतं त्याच्या गच्चीवरती आई गे कशासाठी तरी गेलेली असताना तिचा तोल गेला आणि त्या दो दुमजल्यावरून ती खाली पडली. पण ती खाली पडल्याबरोबरच नंदलालाने आपल्या हातांमध्ये तिला झेलून घेतलं आणि आपल्या कुशीमध्ये घेतलं आणि खाली उभं केलं. त्या माऊलीला जरासं सुद्धा लागलं नाही आणि तिला अगदी स्पष्ट कळलं की नंदलालांनीच आपल्याला झेललेला आहे, हा तिचा स्पष्ट अनुभव होता. तेव्हापासून तर ती इतकी शरणागत झाली की आता तिला नंदलालाच्या वृंदावनापासून दूर राहणं अशक्य झालं. म्हणून त्या माऊलीने वृंदावन येथे जाऊन राहण्याचाच विचार केला आणि निश्चय केला. ती वृंदावनला निघाली. अर्थातच एकुलता एक मुलगा श्री नवलकिशोर आणि त्याची पत्नी हेही तिच्याबरोबर गेले. काही दिवस हिराबाईंनी तिथे नंदलालाची नित्यधामा सेवा केली आणि मग त्याच्या कायमच्या सेवेसाठी ती नित्यधामामध्ये निघून गेली. नवल किशोरजी यांच्यावरती अगदी लहानपणापासून आपल्या ह्या आईच्या भक्तीचा आणि वैराग्याचा अत्यंत गहिरा प्रभाव पडलेला होता. आईच्या देहांतानंतरच त्यांचं वैराग्य अतिशय जोरात उफाळून आलं आणि ते तीव्र झालं.
त्यांनी ग- आपली गावाकडची म्हणजे मूळ गावाकडची, ह्या अलवर जिल्ह्यातल्या गावाकडची सगळी धनसंपत्ती सगळी ठाकूरांच्या आणि वैष्णवांच्या सेवेमध्ये हळूहळू खर्च करून टाकली. मग ते आपल्या पत्नीसह नंदग्राम इथे राहायला गेले. कारण नंदग्राम हे तसं थोडंसं वनाच्या जवळ असलेलं आणि खेड्याच्यासारखं असं होतं, त्यामुळं ते तिथे राहू लागले. तिथे आशेश्वर नावाच्या एका भागामध्ये राहून ते आपली भजनभक्ती करू लागले. एक दिवस ते पत्नीला म्हणाले की इथे आशेश्वर मध्ये फारसं येणं जाणं नाही आणि इथं चोरांचं खूप भय आहे, तर तुझे सगळे दागिने काढून दे मला आणि मी एखाद्या सुरक्षित स्थानावरती ते ठेवून येतो. पत्नीने सगळी आभूषणं काढून दिली. ती सगळी आभूषणं विकून नवलकिशोरजी यांनी साधू वैष्णवांची सेवा केली. ते परत आल्यावरती पत्नीने विचारलं की मग काय झालं, आभूषणं कुठे ठेवून आलात? तेव्हा ते म्हणाले, नंदलालाच्या तिजोरीमध्ये ठेवून आले ठेवून आलो. यावरती ती काहीही बोलली नाही. तिने फक्त एक स्मित केलं, कारण पत्नी ही भक्तिमती होती आणि ती आपल्या पतीला चांगलं ओळखत होती. त्यामुळे ती समजून गेली की ह्यांनी दागिने विकून वैष्णवांची सेवा केलेली आहे. आता काही दिवसांनी पत्नीच्या बरोबर तिच्या काळजी, तिच्या व्यवस्थेत राहणंसुद्धा त्यांना जरा थोडं अवघड वाटू लागलं. इतकं त्यांचं वैराग्य तीव्र झालं. आपल्या पतीला चांगली ओळखणारी ती साध्वी स्त्री ती आपल्या पतीशी चर्चा करून त्यांच्या साधनेमध्ये बाधा नको म्हणून माहेरी निघून गेली. कारण तिथलं ते कडक जीवन तिला आता वयोमानाने सहनही होत नव्हतं. अशा प्रकारे आता पत्नीही निघून गेल्यावरती नैष्ठिक ब्राह्मण ह्या पद्धतीचं त्यांचं जे काही आचारधर्म होता तो अगदी कडकपणाने चालू झाला. त्यांच्या मनामध्ये शिवाशिवीचा खूपच एक विचार आणि वागण्यात खूपच एक आग्रह होता. त्यामुळं ते मधुकरीमध्ये फक्त कोरान्न घेत, म्हणजे कोरडी भिक्षा घेत आणि स्वतः ते सगळं शिजवून अगदी शुद्धतेने स्वयंपाक करीत. कुणाची सावलीसुद्धा किंवा कुणाची नजरसुद्धा आपण तयार केलेल्या त्या नैवेद्याच्या अन्नावरती ते पडू देत नसत आणि अतिशय काळजीपूर्वक आणि अतिशय सावधानीने आणि अतिशय शुद्धतेने ते पर परमेश्वराला दाखवायसाठी स्वयंपाक करत आणि विष्णूंना ते अर्पण करून आपण स्वतः तो प्रसाद ग्रहण करत असत. नंदलाल नवलकिशोरजी यांच्याशी आपला एक विशेष संबंध मानत असत.
खरं तर हे नवलकिशोरजी हे विष्णूचे भक्त होते, ते काही कृष्णाची भक्ती करत नव्हते. पण नंदलालच्या मनामध्ये मात्र त्यांच्याशी आपला काही खास संबंध आहे अशी भावना होती. ते जेव्हा आपल्या भक्ताशी संबंध मानतात त्यावेळेला त्यांचा त्याच्या सर्व परिवाराशी, त्याच्या पूर्वजांशी, पितरांशी, एवढंच नव्हे तर पुढं होणाऱ्या मुलांशी, इतकंच नव्हे तर जिथं तो राहतोय त्या ठिकाणाशी सुद्धा हे आपले नंदलाल आपला संबंध जोडत असतात. मग आता हा नवलकिशोर हा तर त्याच्या अत्यंत आवडत्या भक्ता बाईंचा मुलगाच होता, त्यामुळं त्याच्याशी त्याचा विशेष संबंध होताच. म्हणून ह्याच्याकडूनच आपल्या मंदिरातली फरशी दुरुस्त करून घेण्याची सेवा करून घ्यायची असं त्यांनी विचार केला. पण याच्यामध्ये होती अडचण काय, तर नवलकिशोरजी हे स्वतः श्रीकृष्णाशी आपला काहीही फारसा घनिष्ठ असा संबंध मानत नव्हते, विशेष असा. ते विष्णूचे उपासक होते. नंदलालाच्या नगरीमध्ये राहत होते, श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये जात होते, त्यांना नमस्कार करत होते, दर्शनही करत होते. पण म्हणून काही एक प्रेमाचं वेगळं असं नातं त्यांनी कृष्णाशी जोडलेलं नव्हतं. मग आता ह्याला आधी आपलंसं करून घ्यायला पाहिजे ह्या विचाराने नंदलालाने त्यांच्यावरती आपल्या जादूची मोहिनी घालायचा विचार केला. एक दिवस ते एका व्रजमाईच्या घरी मधुकरीला गेले. आता ही व्रजमाई, तिला माहिती होतं की बाबा काही मधुकरीमध्ये रोटी घेत नाहीत, त्यांना तर पीठच लागतं, म्हणून ती त्या व्हरांड्यातनं आपल्या स्वयंपाकघरामध्ये गेली. त्यावेळेला तिचे एका पाठोपाठचे असे दोन छोटे छोटे बालक त्या पडवीमध्ये बसलेले होते आणि त्यांच्या हातामधल्या कटोरीमधून ते महेरी खात होते. महेरी म्हणजे दूध किंवा दहीमध्ये मिसळलेलं सत्तूचं पीठ असतं. तर नवलकिशोरजी तिथे वाट बघत उभे होते. त्यांची नजर सहज त्या दोन मुलांच्याकडे गेली आणि मग ते पाहतच राहिले. पाहतात तर काय, त्या दोन बालकांच्या बरोबर बसून श्रीकृष्ण आणि बलराम हे बालरूपामधले त्यांच्या वाटीतनं, उष्ट्या वाटीतनं घेऊन ती महेरी खात आहेत आणि त्यांच्या तोंडाला, अंगाला ती महेरी लागलेली आहे आणि अशा प्रकारे त्या बालकांचं उष्ट हे दोघं खात आहेत आणि त्याच वेळेला मिटक्याही मारत आहेत, त्याच वेळेला खदखदून हसतही आहेत. आणि या नवलकिशोरजी यांच्याकडे बघून हसत आहेत मिश्किल अगदी, त्यांच्या डोळ्यामध्ये असा एक लबाड भाव आहे आणि त्यांना चिडवत पण आहेत. हे पाहिल्यावरती नवलकिशोर चकित स्तंभित झाले आणि त्यांच्याकडे एकटक पाहतच राहिले, त्यांचं भानच हरपलं. तेवढ्यात व्रजमाई बाहेर आली आणि मधुकरी देण्यासाठी तिने आणलेला पिठाचा कटोरा समोर करून ती म्हणाली, घे बाबा. पण बाबा तर शुद्धीवर कुठे होते? त्यांची त्यांचे डोळे जणू काय दुसरं काही पाहत नव्हते आणि कान काही ऐकत नव्हते. त्यामुळे ती व्रजमाई आपल्याजवळ येऊन उभी राहिली आहे आणि ती काहीतरी सांगतीये ह्याचं त्याला भानच राहिलं नाही. आणि अपलक नेत्रांनी श्रीकृष्ण आणि बलुर बलरामाच्या रूपमाधुरीचं पान ते करत राहिले. शेवटी व्रजमाईने त्यांच्याकडे पाहात त्यांची अशी तंद्री लागलेली बघून उंच आवाजात त्यांना म्हटलं, अरे बाबा घे ना भिक्षा, भिक्षा घे म्हणून सांगतेय तर ते सोडून या मुलांच्याकडे काय असा बघत राहिलायस? आणि मग चमकून हे बाबा शुद्धीवर आले, भानावर आले आणि बघतायत तर कटोऱ्यामध्ये पीठ घेऊन आपल्यासमोर व्रजमाई उभी आहे. ह्याच्या पुढे काय झालं ही हकीकत आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.